मान्य करूनच चला. प्रकाश आंबेडकर यांना दोन हजार एकोणवीसला हलक्यात घेण्याचे परिणाम काय झाले? मनोज जरांगे आणि मराठा दोन्ही शांत, अर्थ एकच, ही येणाऱ्या वादळापूर्वीची शांतता. अंडरग्राउंड होऊन फिल्डिंग, लोकसभेला मनोज जरांगे मोठा डाव टाकतील हे फडणवीसांना सुद्धा समजतंय. जरांगे विरोधात सरकारने अंडरग्राउंड होऊन काम केले, तोच पॅटर्न जरांगे फॉलो करतात. नेमकं घडलंय काय? मनोज जरांगे आणि मराठा सध्याच्या घडीला शांत आहे, याचा अर्थ असाच लागतो की आतमध्ये बरीचशी डाळ शिजलेली आहे. ओबीसीतून आरक्षण मिळाल्याचा गुलाल मराठे उधळू शकणार नसतील तर सत्ताधाऱ्यांच्याही अंगाला येणाऱ्या निवडणुकीत विजयाचा गुलाल लावू देऊ नका, असा स्पष्ट इशाराच मनोज जरांगे पाटील यांनी दिलाय. दहा टक्के आरक्षण लागू केलं, पण मराठ्यांची ही मागणीच नव्हती कधी. मराठ्यांना ओबीसीतून आरक्षण दिलं पाहिजे आणि सगळे सोयऱ्यांबद्दल असलेल्या कायद्याची अंमलबजावणी झाली पाहिजे अशी मराठ्यांची मागणी आहे. परंतु सरकारनं ओबीसीतून आरक्षण न देता मराठ्यांना जे पाहिजेच नव्हतं ते दिलंय. ओबीसीतून आरक्षण व सगळे सोयरे संदर्भात आचारसंहिता लागण्याच्या आत सरकारनं निर्णय घेण्याची मागणी करणाऱ्या मनोज जरांगे पाटील यांचा पूर्णतः भ्रमनिरास झालाय. केंद्रीय निवडणूक आयोगानं शनिवारी राज्यात आचारसंहिता लागू केली आहे. अशात आता मनोज जरांगे पाटील राज्यात काय गनिमी कावा खेळतात याकडे सर्वांचंच लक्ष आहे. येत्या निवडणुकीत मनोज जरांगे पाटील सत्ताधाऱ्यांशी कशी कोंडी करतायत याचाच आढावा आपण पुढील काही मिनिटांमध्ये घेणार आहोत. मनोज जरांगे पाटील यांनी सरकारला पुन्हा गंभीर इशारा दिला. आचारसंहिता लागू होण्यापूर्वी सगळे सोयरे आणि मराठा आरक्षणाचे प्रश्न निकाली काढा, अन्यथा अंगाला गुलाल लागू देणार नाही असं सांगत जरांगे पाटलांनी एक प्रकारे सत्ताधारी पक्षांना ऐन निवडणुकीत मराठा समाजाच्या रोषाला सामोरं जावं लागण्याचा इशारा दिलाय. परंतु इकडे जरांगे पाटलांनी सरकार इशारा दिलेला असताना दुसरीकडे मात्र आचारसंहिता लागू करण्याची घोषणा निवडणूक आयोगानं केली आहे. आरक्षण आणि सगळे सोयरे संदर्भात सरकार आपला शब्द फिरवत आहे, त्याची किंमत त्यांना येत्या निवडणुकीत मोजावी लागेल. मराठा आरक्षणाचा ज्वलंत मुद्दा असताना राजकीय पक्ष निवडणुकांच्या तयारीत व्यस्त आहेत. मराठा समाजाला डावलून त्यांना निवडणुकीत जाता येणार नाही. सगळे सोयरे आणि मराठा आरक्षणाची राज्य सरकारने अक्षरशः चेष्टा केली आहे. ज्यांना आम्ही मोठं केलं त्यांच्यापासूनच आम्हाला अपेक्षा आहेत. आतापर्यंत साडेतीनशे युवकांनी आत्महत्या केल्या, समाज बांधव रस्त्यावर आहेत, महिला आंदोलन करतात, मात्र राज्यकर्त्यांना केवळ सत्ता आणि स्वार्थ दिसतोय अशी टीका जरांगे पाटलांनी केली आहे. निवडणुकीचा गुलाल हा राज्यकर्त्यांचा जीव असतो. कोणत्याही राजकारण्याला आणि मराठा आरक्षण नाकारणाऱ्यांना येत्या निवडणुकीत गुलालच घेता येणार नाही अशी व्यवस्था समाजानं करावी, म्हणजे या राज्यकर्त्यांना आणि राज्य राजकारण्यांना त्यांची जागा कळेल. मराठा समाज जागृत झालाय, त्यामुळे तो आता मराठा आरक्षण नाकारणाऱ्यांना गुलाल लागू देणार नाही असं जरांगे पाटलांनी म्हटलंय. आरक्षणाचा तिढा न सोडवताच आचारसंहिता लागू झाली आहे. आता याबाबत आंदोलनाची दिशा ठरवण्यासाठी जरांगे पाटील लवकरच सहा कोटींहून अधिक मराठ्यांना एकत्र करून जाहीर सभा घेणार आहेत. त्यासाठी जरांगे पाटील स्थळही निश्चित करणार आहेत. या सभेच्या माध्यमातून जरांगे पाटील नेमकी काय भूमिका घेणार हे समजणार आहे. मराठा समाजाकडून येत्या सर्व निवडणुकांमध्ये नांदेड पॅटर्न राबविण्यात येणार आहे. संपूर्ण राज्यात आता हा पॅटर्न राबवला जाणार आहे. एका गावातून दहा ते पंधरा मराठे राज्यातील विविध लोकसभा मतदारसंघात उमेदवारी अर्ज भरणार आहेत.
त्यामुळे एका मतदारसंघातून तब्बल चारशे ते पाचशे मराठा उमेदवार उभे राहू शकतात. त्यामुळे आयोगाला ईव्हीएम ऐवजी बॅलेट पेपरवर निवडणूक घ्यावी लागणार आहे. त्यामुळे प्रस्थापित उमेदवारांचे चांगलेच धाबे दणाणलेत. मतांची विभागणी होऊन सत्ताधारी पक्षाच्या उमेदवाराला पाडण्याचा गनिमी कावा मराठा समाज आखू शकतो अशी शक्यता आहे. दुसरीकडे प्रत्येक पक्षात मोठ्या संख्येनं मराठा कार्यकर्ते आहेत. अशा कार्यकर्त्यांनाही मनोज जरांगे पाटील आपल्याकडे वळवून त्यांना पहिले समाजासाठी व नंतर पक्षासाठी काम करण्याचा सल्ला देणार आहेत. यामुळे राजकीय पक्षांमधील मराठा कार्यकर्त्यांना सोबत घेतल्यानं सर्वच पक्षांच्या उमेदवारांच्या प्रचारासाठी मनुष्यबळाची मोठी अडचण निर्माण होणार आहे. मनोज जरांगे पाटील आता यांना त्या पद्धतीने सत्ताधारी पक्षांना घेरणार हे निश्चित आहे. मनोज जरांगे पाटील यांनी गावोगावी जाऊन मराठा समाजाच्या भेटीगाठी सुरू केल्यात. या माध्यमातून ते समाजाची पुन्हा मोठ बांधून सत्ताधाऱ्यांविरोधात दबाव गट निर्माण करतात. याचं नुकतंच उदाहरण पाहायचं झालं तर नाशिकमधील सकल मराठा समाजाचे विलास पांगारकर यांची प्रकृती बिघडल्यानं त्यांच्या निवासस्थानी जरांगे पाटलांनी भेट दिली. अचानक जरांगे पाटील नाशिकमध्ये आल्यानं कार्यकर्त्यांची मोठी गर्दी झाली. त्यामुळे पोलिसांचीही धावपळ उडाली. अशा प्रकारे समाजाच्या सुखदुःखात सहभागी होऊन जरांगे पाटील समाजातील आपली स्पेस कायम ठेवतायत. जरांगे पाटील यांच्या मागे शरद पवार, उद्धव ठाकरे असल्याचा प्रचार भाजपकडून होत असताना जरांगे पाटलांचीही प्रतिमा काहीशी डागाळली होती. त्यामुळे समाजातून पाठिंबा कायम राहावा यासाठी जरांगे पाटील गावोगावी भेटी घेत आहेत. यामुळे येत्या सर्वच निवडणुकींमध्ये मनोज जरांगे पाटील यांच्या या नाराजीचा सत्ताधाऱ्यांवर नेमकं काय परिणाम होणार हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. ज्यावेळी वंचित ऍक्टिव्ह झाली होती त्याही वेळी वंचित बहुजन आघाडीचा प्रकाश आंबेडकरांना हलक्यात घेतलं गेलं, पण त्याचा इम्पॅक्ट खूप जोरदार होता. आता त्याच पद्धतीने मनोज जरांगे पाटलांचा इम्पॅक्टही तसाच काहीसा असणार आहे, कारण जरांगे पाटलांनी आधीच बरचसं पेरून ठेवलंय. याबाबत तुमचं काय मत आहे? कमेंट सेक्शनला जरूर व्यक्त व्हा. जय महाराष्ट्र पब्लिक.